असा राडे करणारा असा होतो आणि त्याला मी असं इथं पकडलं होतं <chuckles> आणि तो बाक असतो ना, बाकाच्यामध्ये गॅप असते, तर तिथं टाकलं होतं त्याला मी आत.
गॅप असतो.
म्हणजे रोज लहानपणी तर रोज मार खायचो मी. माझ्या मोठ्या भावांना पण मारायचो तेव्हा.
नमस्कार, मी निलेश. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बरेच दिवस आपल्या प्रेक्षकांची एक मागणी होत होतं की त्यांना त्यांचा लाडका अभिनेता अशोक फळदेसाईच्या बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्यात. तेव्हा आजच्या ऑकवर्ड फायरमध्ये आपल्यासोबत आहे ashok phal dessai.
मला ऑकवर्ड करू नका. <laughs>
खरं तर क्वेश्चन तसे ऑकवर्डच आहेत, पण बघूया त्याची उत्तरं काय मिळत आहेत.
बरं.
अशोकसाठीचा आपला पहिला प्रश्न आहे की लहान असताना किंवा कधीही आईच्या पाकिटातले पैसे कधी चोरलेस का?
नाही.
नाही चोरलेत. दुसरा प्रश्न असा आहे की बऱ्याचदा आपल्याला पिकनिकला जायला किंवा गर्लफ्रेंडसोबत जायला थाप मारावी लागते, तर घरी कधी असं थाप मारून कुठे फिरायला गेलाय का? गर्लफ्रेंडला घेऊन बाहेर गेलाय का?
हो.
काय थाप होती?
फिरायला जाण्याची थाप होती. मग काय होतं, बऱ्याच वेळेला आम्ही फिरायला जायचो मित्र-मित्र आणि कॉलेजमध्ये असताना तर ते जास्त व्हायचं आणि कुठेतरी कॉलेजला जातोय म्हणून आम्ही फिरायला गेलोय असं झालंय बऱ्याच वेळेला.
पुढचा प्रश्न आहे, आवडत्या मुलीशी बोलताना पहिला प्रश्न काय असतो? म्हणजे आपण बऱ्याचदा जेवलीस का, कशी आहेस वगैरे असं, तुझा पहिला प्रश्न काय असतो?
आता ते डिपेंड्स. आता ते असं नाही सांगू शकणार ना, की बाबा आता ते कसं सांगणार?
पण तरी पण जेवलीस का हे कोणाकोणाला विचारले आतापर्यंत?
<chuckles> <laughs> जेवली. हां, हे तर नक्कीच नाही विचारलंय, जेवलीस का? कशी आहेस? हे पहिलं विचारलं असेल.
ओके. पुढचा प्रश्न आहे की परीक्षेत कधी कॉपी केली आहेस का?
हो. केली.
केली आहेस. आणि कॉलेजमध्ये असताना कधी असा राडा वगैरे घातलायस का?
कॉलेजमध्ये असताना नाही, स्कूलमध्ये असताना घातलंय.
काय होता तो किस्सा?
<chuckles> मग तो शाळेचा माझा पहिला दिवस. शाळेचा म्हणजे मी 5वीला पहिला दिवस 5वीत जेव्हा गेलो मी आणि तेव्हा किस्सा असा झाला होता की आधी येऊन स्टुडंट बसले होते आणि येऊन पहिला आपण बाक बघतो किंवा हे आणि एका मुलानं मला असा पाय टाकून खाली पाडलं होतं आणि मी तेव्हा खूप असा मस्तीखोर आणि खूप असा राडे करणारा असा होतो आणि त्याला मी असं इथं पकडलं होतं <chuckles> आणि तो बाक असतो ना, बाकाच्यामध्ये गॅप असते, तर तिथं टाकलं होतं त्याला मी आत.
गॅप असतो.
सो हां, फिल्मी आणि कंप्लेन घरापर्यंत पोहोचली होती.
म्हणजे अगदी फिल्मी स्टाईलनं.
कारण माझे दोन्ही भाऊ त्या स्कूलमध्ये शिकायचे, मोठे मोठे भाऊ. सो ते खूप राडे झाले होते आणि पहिल्याच दिवशी हा किस्सा झाल्यामुळे ते सगळं वातावरण असं हे झालं होतं.
याच किस्साला धरून पुढचा प्रश्न आहे की घरी कधी असा बेदम मार खाल्लाय का?
खूप. कधी असं नाही, कधीतरी चुकून न खाल्लंय असं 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 झालंय ते. म्हणजे रोज लहानपणी तर रोज मार खायचो मी आणि मी माझ्या मोठ्या भावांना पण मारायचो तेव्हा. सो असं ते होतं. खूप मार खाल्ला.
आपल्या घरातली टूथपेस्ट संपल्यानंतर आपण ती अशी लाटण्यानं वगैरे लाटून ती वापर करतो, तसा कधी प्रकार केलास का?
लाटणं आणायला जायच्या आधी ते इथून असं ते करणं असतं, ते पण झालेलं आहे.
ओके, म्हणजे त्या
कट करून ते पूर्ण सगळं घेणं, ते सगळं झालेलं आहे.
क्या बात आहे.
हो.
शूटच्या निमित्तानं आपण बऱ्याचदा हॉटेलला जात असशील तू किंवा म्हणजे हॉटेलात आपण जेव्हा थांबतो तेव्हा तिकडचे कधी साबण किंवा अशा काही वस्तू आपण निघता निघता बॅगेत भरल्यात का पुढच्या वेळे वापरासाठी?
घेतलेत.
घेतलेत. क्या बात आहे. अजून एक प्रश्न आहे, ते म्हणजे विदाऊट तिकीट प्रवास केलाय का आणि TCनं कधी तुला पकडलाय का?
मी कधीच केला नव्हता खरं तर. <chuckles> 2 महिन्यापूर्वी मी विदाऊट तिकीट आणि मग ते नाईलाजाने मला करायला लागलं. मी कधीच केला नव्हता खरं तर. नाईलाजाने मला खूप घाई होती, पोचायचं होतं आणि मी तसंच ट्रेनमध्ये चढलो. पण ते चुकीचं आहे खरं तर. पण नाईलाज होता म्हणून मी चढलो होतो. येस. तो झाला म्हणजे तो हा प्रश्न जर आधी 2 महिन्याआधी विचारला असता तर मी नाही म्हणलं असतं. <chuckles>
<laughs> सोशल मीडियावरती आपण सगळेच असतो. इंस्टाग्रामवरती कधी आवडत्या अभिनेत्रीला स्टॉक केलायस का?
हो, बऱ्याच वेळेला.
पाणीपुरीच्या गाडीवर कधी सुकापुरी मागितली आहेस का?
सुकापुरी खायला मी जातो मेन. सुकापुरी मला खूप आवडते.
ओके, म्हणजे एक्स्ट्राची लोक सुकापुरी मागतात, तू सुकापुरीच खायला जातो.
सुकापुरीची प्लेट घ्यायला जातो मी. हां.
क्या बात आहे, क्या बात आहे.